नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या क्षणाचा सर्वात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता अवघड क्षेत्र घोषित करण्याबाबत राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद तसेच सर्व मे Vincent I T service private limited Pune यांच्या प्रती महत् महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सन पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता अवघड क्षेत्र घोषित करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अवघड क्षेत्रातील शाळेची यादी दर तीन वर्षांनी माहे मार्च महिन्यात पुनर्वलोकन करून सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वीची अवघड क्षेत्राची यादी सन बावीसमध्ये सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वीची अवघड क्षेत्राची यादी ही सन बावीसमध्ये सुधारित करण्यात आली असल्यामुळे सन पंचवीसमध्ये जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेकरिता सद्यस्थितीत सन पंचवीसमध्ये स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्च रोजी घोषित करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी कार्यवाही करावी व सदर कालावधीत अवघड क्षेत्राची सुधारित यादी घोषित न केल्यास दोन हजार बावीसची अवघड क्षेत्राची यादी ग्राह्य धरण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तथापि याबाबत काही प्रश्न उपस्थित झाल्यास त्यांची जबाबदारी ही संबंधित जिल्हा परिषदेची राहील असे नमूद करण्यात आले आहे. दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्चपर्यंत घोषित झाल्यानंतर याबाबतची माहिती ही ऑनलाईन पोर्टलवर भरण्याकरिता आठ दिवसाची मुदत देण्यात येत आहे. धन्यवाद.